FM band 89.6 mega हर्ट्सवरून आपण ऐकत आहात नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2 द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio navsanjivani. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाची शेतीशाळा या मालिकेतल्या पहिल्या भागामध्ये आज आपण ऐकूयात हरभरा पिकाची ऐतिहासिक पार्श्वभूमी याविषयी माहिती. आणि आजच्या या हरभरा शेतीशाळेतले तज्ज्ञ आहेत कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2 येथील प्रमुख आणि वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर नंदकिशोर हिरवे सर. तेव्हा ऐकूयात हरभरा शेतीशाळा भाग पहिला, विषय हरभरा पिकाची ऐतिहासिक पार्श्वभूमी.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यांच्यामार्फत आज आपण चना पीक आणि त्याचं काही ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्याचं महत्त्व याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर नंदकिशोर हिरवे, प्रमुख कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे या आकाशवाणीच्या शाळेमध्ये सगळ्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. मित्रांनो, चना हे पीक किंवा ज्याला आपण हरभरा म्हणतो, आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं रब्बी हंगामात पेरलं जाणारं महत्त्वाचं एक डाळवर्गीय पीक आहे. आज आपल्याला आपल्या अवतीभोवती दिसणारा हा जो काही हरभरा आहे हा साधारणपणे इसवी सनाच्या 7,500 ते 8,000 वर्षापूर्वी तुर्की आणि सिरिया या देशाच्या भागामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आढळून आला. या भागातला जो काही तेल इल कर्ख आणि तेल इल हुर्सिया हा जो काही भाग आहे, या भागामध्ये सगळ्यात पहिल्यांदा या पिकाचे जे काही अवशेष आहे ते अवशेष आपल्याला आढळून आले. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ऋग्वेद या ग्रंथाला फार महत्त्व मानलं जातं आहे. साधारणपणे 5,500 इसवी सनापूर्वीचा हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये बृहदरण्यका हा जो काही भाग आहे याच्यामध्ये खालवा हा जो शब्द वापरण्यात आलेला आहे, खालवा या शब्दाचा अर्थ हा या चण्यासाठी समजला जातो. याच ग्रंथामध्ये आपल्याला माहीत आहे, आपल्याकडची जी लहान मुलं असतात तर त्या लहान मुलांना सत्तूचं पीठ आपण पोषक म्हणून देतो. या सत्तूच्या पिठामध्ये या आपल्या हरभऱ्याची किंवा ज्याला आपण बेसन म्हणतो, जी चण्याची पावडर आहे, ही पावडर हा एक घटक असतो. आणि या ग्रंथामध्ये या सत्तूचा वापर हा लहान बालकासाठी अतिशय पौष्टिक आहे असाही संदर्भ आपल्याला आढळून येतो. इसवी सनापूर्वी साधारणपणे 700च्या दरम्यान, 700 BC या दरम्यान एक यजुर्वेद नावाचा ग्रंथ आपल्याला माहीत आहे. यजुर्वेदाचा ग्रंथामध्ये खलवा हे एक महत्त्वाचं कडधान्य पीक असं या ग्रंथामध्ये आपल्याला या पिकाचा संदर्भ येतो. साधारणपणे इसवी सनापूर्वी 700च्या याच दशकामध्ये चरक संहिता हा एक औषधी जे काही विभाग आहे किंवा जे आपले आयुर्वेदिक विभाग आहे या संदर्भातला हा एक ग्रंथ एक बऱ्यापैकी आपल्याला माहीत आहे. तर याच्यामध्ये असं म्हटलं जाते की या आपल्या हरभऱ्याचं जे काही सूप आहे, म्हणजे याच्या पावडरपासून जे आपण सूप तयार करतो, तर या सूपामुळं यकृत आणि प्लाही याच्याशी निगडीत जे काही संसर्गजन्य आजार होतात तर त्यालाही बऱ्यापैकी आपल्याला दुरुस्त करता येते. म्हणजेच या हरभऱ्याचं अशा पद्धतीचं औषधीचं महत्त्व हे आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. मित्रांनो, याच दरम्यानच्या काळामध्ये दुसरा एक ग्रंथ आपल्याला माहीत होतो, तो म्हणजे सुश्रुत संहिता. साधारणपणे 400 इसवी सनापूर्वीच्या अगोदरचा हा ग्रंथ असायला हवा. या ग्रंथामध्ये त्यातली जे पाने आहेत, म्हणजे हरभऱ्याची जी पाने आहेत याच्यामध्ये अतिशय चांगली पोषण मूल्य आहेत. आजही आपल्याकडे हरभऱ्याची भाजी आपण आवडीनं खातो. तर या पोषण मूल्याचं जे काही महत्त्व आहे तर या सुश्रुत संहिता याच्यामध्ये आपल्याला आढळून येते. एवढंच नाही तर बौद्ध धर्माचा प्रसारसुद्धा याच कालखंडात संपूर्ण जगभर होत होता. हे जे काही बौद्ध धर्मग्रंथ आहेत, तसेच आपल्या भागात आपल्याला माहिती असणारं वाल्मिकी रामायण या ग्रंथामध्ये सुद्धा चनका या नावानं या पिकाचा संदर्भ आपल्याला आढळून येतो. संस्कृत जी आपले एक मातृभाषा आहे, असं म्हणतात की आपल्या देशाची आद्य भाषा ही संस्कृत आहे, याच्यामध्ये हरिमंथ या नावाने हा चना जे काही पीक आहे याचा संदर्भ. हरी याचा अर्थ घोडा आणि मंथ याचा अर्थ रवंथ करणारे. म्हणजे चना हा घोड्याचं खाद्य म्हणून आपल्याला माहीत आहे, परंतु त्याचा संदर्भसुद्धा, त्याचा जे काही वापर आहे या संदर्भानुसार सुद्धा आपल्याला संस्कृत ग्रंथामध्ये आपल्याला आढळून येतो. मग त्याचपासून नाव निघालं आहे, तेलुगूमध्ये त्याला हरिमंत कमा म्हणतात. तर त्याच्यापासूनच आज आपण जे मराठीमध्ये शब्द म्हणतो तो हरभरा शब्द. तर अशा पद्धतीनं हा हरभराचा शब्द आपल्या भागामध्ये आढळलेला आहे. मित्रांनो, याच शब्दाला इंग्रजीमध्ये ग्राम म्हणतात. आपल्या भागामध्ये पोर्तुगीज होते. पोर्तुगीजांनी ग्राहो हा शब्द धान्याकरता वापरायचे, ते अन्नधान्याकरता. आणि या ग्राहो शब्दापासून इंग्रजीतला ग्राम हा संदर्भ आपल्याला या चण्यामध्ये आढळून येतो. मित्रांनो, मी तुम्हाला पहिले सांगितलं की आपल्या ऋग्वेदामध्ये खालवा या नावानं हे संदर्भ आपल्याला आढळून येतात. मुख्यत्वे दक्षिण भारतामध्ये एक द्रविडी संस्कृती होती, तर त्याच्यामध्ये याला कदालिया या शब्दानं हा चना जो आहे हा ओळखला जातात. त्याच भागामध्ये असणारी काही तामिळ मंडळी आहे याला कदलाई या नावाने ते चण्याला संबोधित करायचे. तसंच कर्नाटकामध्ये कदाले तर केरळमध्ये कडळा या शब्दानं सुद्धा जे संदर्भ आढळून येतात तर ते आपल्या या खालवा या असणाऱ्या एका बेसिक शब्दाचेच. मित्रांनो, हळूहळू काळ हा समोर जातोय. शेतीविषयक अर्थशास्त्राचा आद्य ग्रंथ म्हणजे कौटल्याचे अर्थशास्त्र. या ग्रंथामध्ये सुद्धा खालवा या पिकास पेरणीपूर्व बीज प्रक्रिया करावी लागते आणि करूनच ती पेरल्या जावी अशा पद्धतीचे संदर्भ आपल्याला शेतीविषयक यामध्ये आढळून येतात. साधारणपणे याच दरम्यानच्या काळामध्ये आपण जर पाहतो म्हटलं तर वाघभट्ट दुसरा यांच्या अनुषंगाने एक संदर्भ येतो. त्याच्यामध्ये असं म्हणतात की हरभऱ्याचा जो काही खार आहे, ज्याला आपण त्याला क्षार म्हणतो, हरभऱ्यावर आपल्याला माहीत आहे की जेव्हा हरभऱ्याची पानं असतात ती वरच्या भागामध्ये क्षार हा त्याच्यातून निघतो. आपण शेतामधून जरी गेलो तरी आपल्या हाताला ती खारटपणा लागता. तर या खाराचं जे काही ऐतिहासिक महत्त्व आहे, याच्यात औषधी गुणधर्म आहे, हे वाघभट्ट दुसरा यांच्या काळामध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ज्या चण्यामध्ये असा पद्धतीचा जो चणा आहे, या चण्याला वेगवेगळ्या संदर्भामध्ये आपल्याला आपल्या ऋषीमुनींनीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी कोट केला आहे. साधारणपणे इसवी सनापूर्वी 300 ते 100 या दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचे काही अवशेष आढळून आलेत. आपल्याला माहीत आहेत, आपल्या राज्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा हा एक तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये काही पुरातत्व विभागातल्या इतिहासकारांना या चण्याचे अवशेष हे इसवी सनापूर्वी 300चे असल्याचे लक्षात आलेले आहेत. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये शहादा तालुक्यात हा साधारणपणे धुळे नंदुरबारच्या भागामध्ये आपल्याला हा भाग आढळून येतो. तर या भागामध्ये सुद्धा काही ऐतिहासिक संदर्भ आपल्याला चण्याचे आपल्या भागामध्ये आढळून येतात. कश्यप ऋषी हे आपल्या एका ऋषी संस्कृतीमध्ये एक आद्य ऋषी आहेत. साधारणपणे 800च्या दशकामध्ये यामध्ये कश्यप कृषी सूक्त हा एक ग्रंथ आला आणि या ग्रंथामध्ये चना हे जे पीक आहे हे कोरडवाहू आणि बागायती या दोन्ही पद्धतीने लागवड केल्या जाते अशा पद्धतीचा संदर्भ आढळून येतो. याच ग्रंथामध्ये पुढे असंही म्हटलेलं आहे की चना जे काही आहे याच्यामध्ये दोन प्रकारचे वर्ग येतात, एक मोठा वाण आणि दुसरा लहान वाण. त्या काळामध्ये मोठा वाण आपण ज्याला एका लाईनमध्ये पेरणी करी म्हणतो, एका ओळीने पेरणी करायची त्यासाठी वापरायचा, तर लहान जे काही वाण आहेत चण्याची, ही हरभऱ्याची वाणं ही फेकून पद्धतीनं त्याच्या अगोदर त्याला पाण्यामध्ये मुरू घालायचे आणि मुरू घातल्यानंतर तो जो काही फुगलेला चणा आहे हा फेकीव पद्धतीने त्या ठिकाणी शेतामध्ये पेरला जात होता. याच सुक्तामध्ये या पिकाच्या व्यवस्थापनाविषयी सुद्धा संदर्भ आढळून येतात. म्हणजे गवत काढणे, त्याच्यानंतर त्याच्या जे काही मूळ आहे तर त्याची चांगले याला आपल्याला उत्पादन यावी या ठिकाणी त्याच्यामध्ये शेण आणि पाणी याचे कालवण मुळामध्ये देणे, अशा पद्धतीचे जे काही नैसर्गिक शेतीचे जे आजच्याच आधुनिक काळामध्ये आपल्याकडे पाहायला मिळतात अशा पद्धतीची अन्नद्रव्य पुरवठा करण्याचे संदर्भ हे सुद्धा आपल्याला या कश्यप ऋषीच्या कश्यप कृषी सूक्तामध्ये आढळून येते. मित्रांनो, साधारणपणे इसवी सन 100 ते 300च्या दशकामध्ये आपल्याच देशामधील पंजाब या राज्यामध्ये एक संगोल हा एक भाग आहे. या संगोल भागामध्ये इतिहासकारांना 3 दाण्याचा एक गाठा आणि अशा पद्धतीचे एका झाडाला 8 ते 9 घाटे असल्याचे अवशेषसुद्धा इतिहासातील पुरातत्व विभागामध्ये आढळून आले आहेत. थोडक्यात हा चना अशा पद्धतीनं आपल्या भारतामध्ये सुरुवातीपासूनच आपल्याला आढळून येतो.
मित्रांनो, आपल्याकडे मुघल साम्राज्य हा फार मोठा काळ होऊन गेला. इसवी सन साधारणपणे 1200 ते 1500च्या दरम्यान बहुता भारतातल्या बऱ्याचशा भागामध्ये हे मुघल साम्राज्य हे पसरलेलं होतं. या काळात सुद्धा चणाची जी लागवड आहे ही पाण्यामध्ये भिजवून त्याला फुगवून त्यानंतर केली जात होती. आपल्याकडचा एक आणखीन जुन्या याच काळातला असणारा एक मुघल राजकुमार दरशिकोहो. या दरशिकोहो राजकुमार काय करायचा की त्या काळामध्ये म्हणजे मुघल सल्तनतच्या या काळामध्ये हस्तिदंताची पावडर, आपल्या डाळिंबाची पानं आणि जी आज आपण सलादाला काही पाने वापरतो, जसं मेथी वापरतो, बऱ्याचदा आपण काही लेट्यूस वापरतो, त्यानंतर आपली पालक वापरतो, तर अशा पद्धतीची काही जी पालेभाज्याजन्य काही पानं होती याची ती पावडर करायची आणि या चण्याला भुंगेरे लागू नये याकरिता या पावडरीमध्ये ही चण्याची जी काही दाणे होते ही मिसळून त्याची साठवणूक करायची. यानुसार हे जे काही चण्याचे जे काही धान्य आहेत हे स्टोरेज करून ते अधिक काळ टिकवता यावे याच्यासाठीचा हा या राजकुमाराचा प्रयत्न असे. आपल्या भागामध्ये असणारा 1500च्या दरम्यानच्या काळात ऐन ए अकबरी हा एक आपल्याला ग्रंथ आढळून येतो. याच्यामध्ये आपल्याला सर्वात पहिल्यांदा काबुली चना आणि इतर चना असे हे दोन प्रकार आपल्याला आढळून येतात. मित्रांनो, जुन्या काळामध्ये म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये रेशीम हा चायना आणि भारतामध्ये म्हणजे रेशीमच्या जे काही कापड म्हणा किंवा त्याचे ते सिल्कचे धागे म्हणा याची व्यापारीकरिता वापर व्हायची, म्हणजे युरोपपर्यंत हा व्यापार चालायचा. तर समरकंद मार्गे भारत ते युरोप हा जो काही रेशीमचा व्यापार चालायचा, या व्यापाराच्या दरम्यान अफगाणिस्तानामार्फत जे काबूल शहर आहेत या भागातून जो काही चना आलेला आहे त्याला आपल्या भागामध्ये काबुली चना असं नाव पडतात. मित्रांनो, याच काही काळामध्ये जे काही ऐतिहासिक वाटसरू आहेत यांनी या शब्दाला त्या काळामध्ये चणक हे नाव प्रथम दिलं आणि याच चणकापासून किंवा चणूक या शब्दापासून आज आपल्याला सर्वांना माहीत असणारा चना हा शब्द. मित्रांनो, आज जरी आपल्याला वाटत असेल की आपल्याकडे चना हा मोठ्या प्रमाणामध्ये घेतला जातो, विदर्भ, महाराष्ट्र या आपल्या संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात घेतो, परंतु या चना हे आज अशा पद्धतीनं आपल्या भागातलं हे एक देशी पीक झालं आहे. मित्रांनो, आपल्या या देशामध्ये हैदराबाद इथे एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, त्याचं नाव आहे इक्रिसॅट. या इक्रिसॅटमध्ये जगातले सगळ्यात जास्त चण्याची जनुके ही या जगातील सगळ्या प्रकारची साधारणपणे एक 12,000पर्यंत जनुके जी आहेत ती या इक्रिसॅटमध्ये उपलब्ध आहेत. त्यातील सगळ्यात जास्त जनुके म्हणजे 600 जनुके जी आहेत ही आपल्या देशातल्या विविध भागातून जमा करण्यात आलेली आहे. याचाच अर्थ हे जे काही जनुके आहेत ही जनुके आपल्या भागातले, अर्थात या ठिकाणी जगातल्या वेगवेगळ्या विभागातून जनुके जमा करण्यात आलेली आहे, परंतु ह्या जनुकातूनच आज आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वाण आपल्याला उपलब्ध मिळतात. आपल्या भागामध्ये असणारा जॅकी 92 ठरला, आता येणारा सुपर जॅकी म्हणा किंवा जुन्या काळामध्ये असणारे वेगवेगळ्या प्रकारचे काबुली वाण, ह्या सगळे वाणं जे आहेत ह्या अशा विविध जनुकापासूनच आज या चण्याची जी काही आहे ते आपल्या भागामध्ये लागवड केली जाते. मित्रांनो, आपल्या या जिल्ह्यामध्ये सुद्धा चण्याची लागवड केली जाते. आज जर आपण जर पाहतो म्हटलं, संपूर्ण जगाचा जर विचार करतो म्हटलं तर संपूर्ण जगामध्ये चना हे पीक किंवा हरभरा हे पीक साधारणपणे 15 दशलक्ष हेक्टर क्षेत्रावर लागवड केल्या जाते. याच्यापैकी 80% जी लागवड जी आहे ही आपल्या देशामध्ये होते. म्हणजे किती? भारतामध्ये 11 दशलक्ष हेक्टर एवढ्या क्षेत्रावर लागवड होते. देशात जगामध्ये होणाऱ्या एकूण उत्पादनापैकी जवळपास 60 ते 70% जे जे उत्पादन आहे हे फक्त आपल्या एकट्या भारतामध्ये होते. आज जर आपण जर उत्पादकतेच्या बाबतीमध्ये जर पाहतो म्हटलं तर साधारणपणे एकरी 6 ते 6.25 क्विंटलपर्यंत जगाची उत्पादकता आहे, परंतु भारतामध्ये हीच चण्याची उत्पादकता ही फक्त एकरी 4 क्विंटलपर्यंत आहे. आपण महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा 11 लाख हेक्टरपर्यंत आपल्या या साधारणपणे या चण्याची लागवड केली जाते आणि 7 ते 7.5 लाख मेट्रिक टन एवढं उत्पादन आपल्या राज्यामध्ये घेतले जाते. आपल्या राज्याची जी उत्पादकता आहे ही साधारणपणे 6.5 क्विंटल प्रति हेक्टर म्हणजेच 2 ते 2.5 क्विंटल प्रति एकर इथपर्यंत आपल्या भागामध्ये उत्पादकता आहे. महाराष्ट्रामध्ये जर पाहतो म्हटलं तर त्याच्या अंतर्गत जर पाहतो म्हटलं विदर्भ हा सगळ्यात महत्त्वाचा पडतो. म्हणजे 11 लाख हेक्टरपैकी साधारणपणे 6 लाख म्हणजे 50% जास्त क्षेत्र हे विदर्भामध्ये चण्याची लागवड केली जाते आणि एकूण राज्यातल्या उत्पादनापैकी साधारणपणे म्हणजे 7 लाख मेट्रिक टनापैकी 5 ते 5.25 लाख मेट्रिक टन उत्पादन हे एकट्या विदर्भातनं होते ते. आज आपल्या भागामध्ये जर पाहतो म्हटलं तर उत्पादकता ही फार कमी आहे. 2, 3, हार्डली 4 क्विंटलपर्यंत आपल्याला काही शेतकऱ्यांकडे उत्पादकता पाहायला मिळते कोरडवाहू भागामध्ये. बागायतीमध्ये मात्र याची उत्पादकता आपल्याला जास्त पाहायला मिळते. आज जर जगामध्ये पाहतो म्हटलं तर इथिओपिया नावाचा जो देश आहे हा सरासरी उत्पादकतेमध्ये जगात पहिल्या नंबरवर आहे. या देशामध्ये साधारणपणे एकरी 8-8.5 क्विंटल सरासरीपर्यंत निघाल्या जातात. असं नाही की फक्त बाहेरच्या देशातच निघाले जाते. आपल्या भागामध्ये कृषी विज्ञान केंद्रांनी काही प्रात्यक्षिकं आपल्या या दारव्हा तालुक्यामध्ये, नेर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतावर घेतली आणि आपल्याकडे सुद्धा काही असे प्रगतीशील शेतकरी आहेत की ज्यांनी एकरी 8 ते 10 क्विंटल प्रति एकरापर्यंत सुद्धा या चण्याचं उत्पादन आपल्याकडे घेतलेलं आहे. परंतु आजही आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे उत्पादन घेता येत नाही. मित्रांनो, चण्याच्या बाबतीमध्ये ही जी काही उत्पादकतेमध्ये जी काही आपल्याला बदल दिसतोय, आज जर आपल्याला जर चण्यामध्ये जर उत्पादन घ्यायचं, चण्यामध्ये क्षेत्र तर आपलं जास्तच आहे. जर यवतमाळ जिल्ह्याचा जर भाग करतो म्हटलं तर यवतमाळामध्ये हरभरा आणि गहू हे दोनच पिकं महत्त्वाचे आहेत. त्याच्यातील मॅक्झिमम क्षेत्र जे आहे ते आपल्याला हरभरामध्येच लागवड केल्या जाते, परंतु आपली सरासरी उत्पादकता मात्र ही फार कमी आहे. कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून मागील 2-4 वर्षामध्ये आम्ही एक समूह पीक प्रात्यक्षिक हा एक प्रकल्प राबवण्यात आला होता. या प्रकल्पाचा जो एक महत्त्वाचा उद्देश होता तो म्हणजे मर रोगाचे निर्मूलन, घाटे अळीचे निर्मूलन, आपल्याकडे जे काही पारंपरिक बियाणं वापरले जातात त्याच्याऐवजी नवीन बियाणाचा वापर, या त्रिसूत्रीच्या आधारे कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत आपण ही प्रात्यक्षिकं राबवली. आणि मित्रांनो, हे आम्हाला लक्षात आलेलं आहे की किमान या 3 बाबीवर आणि एक चौथी बाब महत्त्वाची ती म्हणजे पाणी व्यवस्थापन. आपल्याकडे भारी जमिनी आहेत, त्याच्यामध्ये ओल चांगली टिकून राहते, परंतु अशाही जमिनीमध्ये फुलाच्या अवस्थेमध्ये किंवा दाणे भरताना अशा जर 1-2 जरी पाण्याच्या पाळ्या आपण जरी देऊ शकलो तरी आपल्याला एकरी 8 क्विंटलपर्यंत सहज उत्पादकता गाठता येते. मित्रांनो, याच विषयी या कृषी विज्ञान केंद्राच्या या मालिकेमध्ये आपण सगळं शेतकरी बंधू मार्गदर्शन घेणार आहात. येणाऱ्या या शेतीशाळेसाठी मी सगळ्या आपल्या शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, आताच आपण हरभरा पिकाची शेतीशाळा या शृंखलेतला भाग पहिला ऐकलात. विषय होता हरभरा पिकाची ऐतिहासिक पार्श्वभूमी. तज्ञ होते डॉक्टर नंदकिशोर हिरवे सर, प्रमुख आणि वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2. याच मालिकेच्या पुढील भागात आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.